हेलो गाइस, तो मैं हूँ शर्विल और आज मेरे नानी बना रहे हैं पुरणपोळी है.
पुरणपोळी. हरभरा डाळ शिजवून घेतलेली आहे, येळवणी काढलेले आहे आमटीसाठी आणि त्याच्यामध्ये गूळ, सुंठ, बडीशेप टाकून, इलायची ती टाकून पुरण केलेलं आहे पुरणपोळीचं. आता ही डाळ चांगली परतून घ्यायची आहे. पाणी आटेपर्यंत पुरण परतून घ्यायचं आहे. ही आहे पुरणपोळीची आमटी, कटाची आमटी. अद्रक, लसूण, खोबरं बारीक करून हा आमटीचा मसाला तयार केलेला आहे. आता आमटीला फोडणी द्यायची आहे. थोडीशी डाळ घेतलेली आहे आमटीसाठी, बारीक करून टाकायची आहे.
वाढ कुठे?
हे तेल टाकलेलं आहे आमटीला. हे जिरे, आणि हे कढीपत्ता, हे खोबरं आहे टाकलेलं. आमटीला खोबरं टाकलेलं आहे. अद्रक, लसूण आणि खोबरं त्याची पेस्ट टाकलेली आहे. हा अगदी मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. नंतर हा मसाला आपला घरगुती काळा मसाला टाकायचा आहे. 2 चमचे काळा मसाला. नंतर हा आमटीचा मसाला तयार आहे. हे आमटीचं पाणी काढलेलं आहे येळवणी म्हणून, ते टाकायचं आहे. हा डाळ बारीक केलेली टाकलेली आहे. ही डाळ आमटीच्या पाण्यात टाकलेली आहे आणि आमटीला वतलेली आहे. तयार. ही चांगली शिजून द्यायची आहे. उकळी आल्यावर मीठ टाकायचं. ही उकळी आली, आता कोथिंबीर टाकीत आहे.
आज मैं बना रहा हूँ ये पुरण. ये पुरण ऐसा करने का होता है, ऐसा वाटने का होता है और ऐसे करने का होता है. पहले ऐसे पेन से पकड़ेंगे तो चलते हैं ऐसे पुरण का और नीचे गिरता है और जो ये जाली से गिरता है, ये नीचे इसके धीरे धीरे अंदर जाता है और ये जाली से अंदर चला जाता है.
हे आहे गव्हाचं पीठ. ह्याची पुरणपोळी करीत आहे. मीठ टाकलेलं आहे. हा.
हा एवढा हुंडा घ्यायचा आणि पुरणपोळी करायची. त्यामध्ये पुरण असा हे करून पुरण भरायचं, असं असं पुरण भरायचं आणि पोळी करायची. असा हुंडा करायचा. अशी पोळी करून अशी लाटायची. हलक्या हलक्या हाताने लाटायची.
हॅपी गुढीपाडवा. हे बाबांनी किती छान पुरणपोळी बनवली. गुढीपाडवा बनायला किती छान प्लेट सजवली है ना?